आज अ, या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजना प्लस दोन स्तरच्या निमित्ताने कार्यक्रम होत आहे अ, यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचा, त्या अनुषंगाने काय सांगाल?
आज दिनांक एकोणतीस एक दोन हजार चौदा चोवीसमध्ये आपण राष्ट्रीय सेवा योजना यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व ग्रामपंचायत कोर्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण या कोर्टी गावामध्ये स्वच्छता, त्याचबरोबर गावामध्ये जलसंधारण, जे काही शासनाचा ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, स्वच्छ करण्याचा जो काही ध्यास आहे किंवा त्या भागाचा विकास करणं जे ब्रीदवाक्य आहे त्याचाच एक भाग म्हणून आपण या ठिकाणी ग्रामीण भागातील या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे एन एस एसचे प्रमुख राखसर यांच्या सहकार्याने, त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे संस्थापक आदरणीय गुंबे सर, त्याचबरोबर याच कोर्टी गावामध्ये श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका शिंदे मॅडम, मराठी शाळा जी काय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोर्टीचे मुख्याध्यापक शहाणे सर, त्याचबरोबर या गावातील सर्व आरोग्य विभाग असेल, पशु वैद्यकीय विभाग असेल, या सर्व विभागाच्या माध्यमातून या कोर्टी गावामध्ये ज्या काही पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत, ग्रामीण भागातील स्वच्छता आहे, त्याचबरोबर युवकांना एक जसं आपण जलसंधारण करतो तसं एक मनसंधाराचा कार्यक्रम या सात दिवसाच्या शिबिरामध्ये या ठिकाणी आपण करण्याचं नियोजन केलेले आहे. आणि या सर्व कार्यक्रमाला कोर्टी गावातील सर्व विद्यार्थी, पालकवर्ग, त्याचबरोबर सर्व शिक्षक वर्ग या कार्यक्रमासाठी आवर्जून सहकार्य करतायत आणि असं सहकार्य ठेवून आपण या आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी भास्करराव पेरे पाटील यांच्या हस्ते आताच या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. त्यांचं सुंदर असं मार्गदर्शन सर्व ग्रामस्थांना मिळालं आणि या सर्व मार्गदर्शनाचा एक भाग म्हणून पाटोदा त्यांच्या गाव आहे, त्या ग्रामपंचायतने जे काही त्यांच्या गावामध्ये सुधारणा केल्या त्या सुधारणा आपल्या कोर्टी या हा कार्यक्रम झाल्यानंतर एक ग्रामपंचायतचे सर्व टीम त्या गावामध्ये जाऊन तेथील जे काही सुधारणा केलेल्या आहेत, मशानभूमी असेल, पिण्याच्या पाण्याचे जे काही चार प्रकारचं पाणी देतात ते असेल, नंतर फळांची झाडं असतील, जे काही सरांनी सांगितलं त्याचा एक उपक्रम या गावामध्ये सुद्धा आपण पुढील एक सहा ते सहा महिने ते वर्षामध्ये राबवून सुंदर असं स्वच्छ कोर्टी गाव बनवण्याचा प्रयत्न आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आयोजित केलेला आहे.
आता असे कार्यक्रमच का घ्यावे लागतात? कारण की अ, स्वयंस्फूर्तीनं असे कार्यक्रम किंवा का- गाव स्वच्छता किंवा अशा प्रकारे का होत नाही? का गरज गरज का वाटते असे काय?
झोपलेल्याला जाग करता येतं पण झोपेचं सोंग केलेल्याला जाग करता येत नाही. त्याचप्रमाणे माणसाची जी काही वृत्ती, त्या वृत्तीमध्ये सुधारणा करण्यासाठी या कार्य सांस्कृतिक त्याच्याबरोबर माध्य आध्यात्मिक जे काही अध्यात्म याच्या माध्यमातून एक सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून मॅसेज देऊन किंवा संदेश देऊन लोकांमध्ये जागृती केल्याशिवाय ही कुठली गोष्ट आजपर्यंत शक्य झालेली नाही आणि त्याचाच एक भाग म्हणून हा उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे.
ग्रामपंचायत या यामध्ये काय भूमिका, मग ग्रामपंचायतीची काय भूमिका आहे?
ग्रामपंचायत याच्यामध्ये सांगायचं झालं तर आता सध्या गावामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्याबरोबर घनकचरा व्यवस्थापन आहे आणि जे काही गावामध्ये लोकांना जवळजवळ नव्याण्णव टक्के मित्र म्हणेन आजार जे होतात ते अशुद्ध जे काही सांडपाणी आणि पिण्याचं पाणी याच्या पासून होतं आणि याच एक पुढं मोठी ठेवून आपण या ग्रामपंचायतच्या माध्यमातून यात जास्त फोकस आपण घनकचरा व्यवस्थापन, लोकांना स्वच्छ पाणी कसं देता येईल आणि आपला परिसर स्वच्छ परसबाग असेल याच्या माध्यमातून वृक्षारोपण असेल याच्या माध्यमातून आपण या ग्रामपंचायतने एकदम या कार्यक्रमामध्ये झोकून दिलेले की हा कार्यक्रम सक्सेस करून आपल्या गावातील सुधारणा करायच्या म्हणजे करायच्या.
सर, आज अ, कोर्टी या ठिकाणी आपलं शिबिर सुरू आहे. कोर्टी हेच गाव आपण का निवडले? इतरही गावाची आपण निवड करू शकत होता.
आमच्या विद्या विकास मंडळाचे सचिव सन्माननीय आदरणीय विलासरावजी गुंडे सर, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य वेलिंगटन सर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एल बी पाटील सर, उपप्राचार्य संभाजी किरबान सर यांच्याकडे जवळजवळ तेरा ते चौदा गावांचे प्रस्ताव आलेले आहेत. ते आमच्याकडे शिबिर घ्या. आता एवढे मोठे प्रस्ताव आल्यानंतर ते आमच्या गोमटे सरांनी सांगितलं की बाबा जे गाव चांगल्यापैकी सहकार्य करतं, ज्या गावाला काहीतरी करायचं आहे, की ज्या गावाला ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या ज्या मूलभूत सुविधा आहेत या सुविधा उपलब्ध करून गावाचा उत्कर्ष करायचा आहे, अशा गावाला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि हे गाव निवडत असताना मी जवळजवळ दीड महिना या गावामध्ये येत होतो, गावाचे वडे वगैरे पाहत होतो, गावातल्या माणसांना भेटत होतो, मुलांना भेटत होतो. आणि मग मला इथं एक एक वेगळं वातावरण, या तालुक्यातलं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य की या गावामध्ये तीन सप्ताह होतात, त्या सप्त्याच्या माध्यमातून प्रबोधन होत आहे आणि मग एक चांगल्यापैकी असं आध्यात्मिक वातावरण आहे, सुसंस्कृत असा प्रकार जो भाग आहे तिथंही मला त्या ठिकाणी जाणवला. आणि मग ह्या गोष्टीचा फायदा आपण घेऊन या गावामध्ये एक भव्य आणि दिव्य अशा प्रकारचं शिबिर घ्यायचं हे ठरवलं. त्याच्यासाठी शिक्षण संचालनालयाचं सहकार्य आहे, ग्रामस्थांचं सहकार्य आहे, नेटाफेमचे देशमुख साहेबांचं सहकार्य आहे, पाणी फाउंडेशनचं सहकार्य आहे, त्याचबरोबर वेगवेगळे व्याख्याते सुद्धा या ठिकाणी आणलेले आहेत. आणि या सात दिवसामध्ये या कोर्टी गावचा चेहरा मोहरा बदलायचं हे खूप आव्हानात्मक आहे. साडेसातशे पेक्षा अधिक लोकसंख्येचं गाव आहे. आणि मग याच्यामध्ये आमचं छत्रपती शिवाजी हायस्कूलचे आमच्या शिंदे मॅडम असतील, त्यांची सर्व टीम असेल, नाळे सर असतील, त्याचबरोबर आमचे शहाणे सर आहेत जीप शाळाचे, त्यांचे सर्व सहकारी आहेत, बालवाडी, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र ही सर्व टीम, आजी माजी सरपंच आहेत, सभापती आहेत, अनेक व्यक्ती आहेत. आणि या गावामध्ये खऱ्या अर्थाने एक मला एक असं धन सापडलंय की या गावातलं मी अंतःकरण पाहिलं, या गावाचं बहिरंगही पाहिलं. अंतःकरणात प्रचंड गोडवा आहे आणि बहिरंगामध्ये सुद्धा या गावामध्ये खूप संसाधनं चांगली आहेत, कारण या गावाची रचना बशीसारखी आहे. आणि मग जलसंधारणाच्या बाबतीमध्ये या गावामध्ये दोन हजार सतराला नऊ किलोमीटरचा वडा खोदलेला आहे, त्याच्यामध्ये कुठंतरी मनसंधारण झालेलं आहे, एकीचं बळ आहे. आणि मग अशा प्रकारे एक सुपीक जमीन सापडल्यानंतर कुठलाही शेतकरी योग्य वेळी पेरणी केल्याशिवाय राहत नाही. आणि मला वाटतं तीच पेरणी करण्याचं काम या शिबिराच्या माध्यमातून आम्ही छत्रपती शिवाजी हायस्कूल असेल, जीप शाळा कोर्टी असेल, ह्या त्यांच्या सहकार्याने आणि खऱ्या अर्थाने हे बीजांकुरण करणारी ही आमची मुलंच आहेत.
आणि ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा निश्चित मी जीप शाळा आणि छत्रपती शिवाजी हायस्कूलला देणार आहे, कारण या ठिकाणी तीनशे आणि इतके जवळजवळ दीडशे साडेचारशे आमच्या हक्काची माणसं आहेत आणि ही साडेचारशेच मुलं, कारण कोणत्याही गावाचा बदल करायचा असेल तर त्या गावातली मुलं चांगली असली पाहिजे, सुसंस्कृत असली पाहिजे आणि आमच्या एन एस एसच्या मुलांवर सुद्धा चांगले संस्कार झाले पाहिजे, हायस्कूलच्या मुलावर हे चांगले संस्कार निर्माण झाले पाहिजे. आणि मग गावाला भास्करराव पेरेंचं गाव असेल, पोपटराव पवारांचं राळेगण शिंदे हिवरे बाजार असेल, अण्णा हजारेंचं राळेगण शिंदे असेल, अशी आदर्श गावं जेव्हा निर्माण होतात त्या गावामध्ये हायस्कूलची मुलं, जिल्हा परिषदची शाळेची मुलं यांनी खूप मोठी क्रांती केली. कारण मी स्वतः हिवरे बाजारला अनेक वेळा भेटी दिलेल्या आहेत. दररोज त्या ठिकाणची मुलं मराठी शाळा आणि हायस्कूलची एक तास गाव स्वच्छ करतात आणि हे संस्कार त्या ठिकाणी निर्माण झाले आणि त्याचंच फलित म्हणून हिवरे बाजार जगामध्ये सर्वात श्रीमंत गाव म्हणून त्या गावाचं नाव लौकिक आहे. आणि त्याच धर्तीवर या गावामध्ये आलेलो आहे, कारण या ठिकाणी खूप मोठी पोटेन्शियल उपलब्ध आहे, माणसंही खूप चांगली आहेत आणि ह्या सर्वांचा मिलाप, गावातली मन स्वच्छ करायचे, गाव स्वच्छ करायचंय, घनकचरा व्यवस्थापनाचं काम करायचंय, जलसंधारणाचं काम करायचंय, आधुनिक शेतीच्या बाबतीमध्ये काम करायचंय, शेतीमधलं असणारं तंत्र काय, जल ठिबक सिंचनचा वापर कसा करायचा आणि त्याचबरोबर वेगवेगळे शेतीवर असणारे प्रयोग, गणका गांडूळ खतासारखा प्रोजेक्ट असेल, सेंद्रिय शेती असेल, यासारख्या गोष्टींना सुद्धा आम्ही इथं महत्त्व दिलेलं आहे. आणि ह्याच्यातील काही तज्ज्ञ मंडळी, शासनाचे जिल्हाधिकारी असतील, जिल्हा परिषदचे सी ओ मॅडम असतील, तहसीलदार मॅडम आहेत, बी डी ओ आहेत, ही सर्व शासनाची मंडळी, ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत, या सर्वांना मी एकत्र करून हा उपक्रम या गावामध्ये राबवत आहोत.
या ठिकाणी शिबिर होत आहे यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचं. या शिबिरातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक मूल्य किती प्रमाणात रुजवली जातील, काय वाटतं आपणाला?
जर आपण विद्यार्थ्यांवर व्यवस्थित संस्कार केले तर ते रुजवले जातात आणि हे प्रयत्न करण्याचं काम यशवंतराव विद्यालयाचे प्राध्यापक राग सर हे करत आहेत. हे जे विद्यार्थी आलेले आहेत हे विद्यार्थी त्यांच्या विश्वासावर आलेले आहेत आणि याच्यातूनच आमच्या असं लक्षात आलेलं की त्यांच्यामध्ये ते रुजवले गेलेले आहे. फक्त आता हे आमच्या गावात येऊन आमच्या शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये किंवा दुसरी जी शाळा आहे जिल्हा परिषद, ह्या शाळेमध्ये रुजवण्याचा प्रयत्न ते करतायत आणि आम्ही सर्व गावकरी किंवा माझी शाळा आम्ही सर्वजण मिळून हे रुजवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. कारण की निरोप जात असताना हा आमच्या तीनशे विद्यार्थ्यांमधूनच हा निरोप त्यांच्या पालकांपर्यंत जाणार आहे आणि तो करण्याचा आम्ही खूप असा सुंदर असा प्रयत्न करत आहोत.
अ, येणाऱ्या काळामध्ये अ, हे जे आता तुम्ही सांगितलं की मूल्यसंस्कार जे आहेत ते कायमचे राहतील, मग हे पुढे सुद्धा गा गावाविषयीची स्वच्छता असेल किंवा इतर जे काही उपक्रम असतील ते कंटिन्यू राहतील का आपल्या आपल्याकडनं?
याच्यामध्ये थोडंसं असं सांगू इच्छिते की हे संस्कार करत असताना आम्ही ज्यावेळेस शिक्षक करतो तर हे शिक्षकांबरोबर पालकांनी सुद्धा हे संस्कार विद्यार्थ्यांवर घरी करावे आणि हे जे स्वच्छतेचं महत्त्व किंवा इतर जी मूल्य आहे की मग अशीच भास्करराव पेरे पाटलांनी सांगितलं की म्हाताऱ्या माणसांना सांभाळा, मग हे मूल्य घरामधनं सुद्धा त्यांच्यामध्ये गेले पाहिजेत. आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही शिक्षक सर हे देण्याचा प्रयत्न करत असतो. फक्त आता हे पूर्ण गावावर त्यांच्या घरच्यांवर अवलंबून आहे आणि एकदा विद्यार्थी सुधारला तर बाकीचं पूर्ण गाव सुधारायला वेळ लागणार.
आज कोर्टी या ठिकाणी यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे शिबिर होत आहे. आपण अंगणवाडी सेविका आहात, लहान मुलांवर सुद्धा योग्य संस्कार होणं गरजेचं आहे. हे शिबिर आपणाला कितपत फायद्याचं ठरणार आहे?
शिबिराचा उपक्रम गाजवत आहेत ना, त्या उपक्रमाचं जे स्वच्छता अभियान कार्यक्रम आहे त्यासाठी आमचं पूर्ण गावकरातून किंवा आमच्या अंगणवाडीच्या ताईंकडून सर्वांकडून त्याच्यासाठी आमचं पूर्ण अनुमोदन आहे. त्यांना सहकार्य होणार. त्या मुलांच्या ह्याच्यातून आम्हालाही प्रेरणा मिळणार, स्वच्छता म्हणजे काय असते आणि त्यांच्या ह्याच्यातून आमच्याही मुलांना त्याच्यातला थोडासा त्यांचं शिक्षण मिळणार, त्याच्यातून थोडंसं हे करता येणार.
या कार्यक्रमाविषयी काय सांगाल?
खरं तर भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी सुद्धा आपल्याला स्वच्छतेवरच काम करावं लागतं, ही खरं तर एक वाईट गोष्ट म्हणावी लागेल. परंतु आपला समाज अज्ञान आहे किंवा काही गोष्टी लवकर स्वीकारत नाही, त्या आपण सुधारण्याचं काम करतो आहोत. याबद्दल खरोखरच आपला म्हणजे आनंद वाटतो. आणि आपण कोर्टी गावाची निवड केली. खरंच हे गाव खूप सुंदर आहे, भौगोलिकदृष्ट्या अतिशय छान परिस्थिती आहे आणि नक्कीच आपलं काम चांगलं होईल. या आपल्या कामामध्ये आमच्या जिल्हा परिषद जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील अथवा कोणत्या भौतिक सुविधा असतील, या सर्वांचं सहकार्य आपणास उत्तम प्रकारे लाभेल. दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे सूचना मी नाही करू शकत, मी लहान आहे खरं तर. आम्ही काम करतो ते लहान मुलांच्या संदर्भात काम करतो, त्यांची पाटी असते ती अगदी कोरी असते, त्याच्यामुळे त्याच्यावर काही सुद्धा लिहिता येतं आम्हाला, आम्ही जे ठरवलं ते लिहिता येतं. परंतु मोठ्या माणसांची मनं ही लवकर बदलता येत नाहीत. आपण स्वच्छता करणार आहोत, सात दिवस खूप मोठी स्वच्छता कराल, पण स्वच्छता ही फक्त एका दिवसाची गोष्ट नाही आहे, ती सतत अविरत चालणारी गोष्ट आहे. आणि म्हणून माझी आपणास विनंती राहील की लहान मुलं, तुम्ही आता मोठी मुलं आहात, तुमचं पालक, कोर्टीतले पालक नक्कीच ऐकतील. त्यामुळं आपण पालकांना एवढं आवाहन नक्की करावं की स्वच्छता करण्याची वेळच आली नाही पाहिजे, एवढी स्वच्छता आपण सर्वांनी राखायला पाहिजे. हा जर संदेश आपल्या पालकांपर्यंत, कोर्टीतल्या लोकांपर्यंत गेला तर नक्कीच आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर व्हायला वेळ लागणार नाही. आपल्या या शिब शिबिराला आमच्या सर्व सहकार्य राहील आणि आपल्या साठी या या कामासाठी आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
माझे नाव श्रीमती संजय लोंढे. मी यशवंतराव चव्हाण
येथील विद्यार्थिनी आहे. आज एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस ते चार जानेवारी दोन हजार चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत हा आमचा कोर्टी गावातला कॅम्प आहे. तर कोर्टी गाव कसं सुंदर बनवायचा हा आमचा संकल्प आहे. अ, स्वच्छ कोर्टी व सुंदर कोर्टी हा आमचा संकल्प आहे. अ, अशाच प्रकारे आम्ही ह्या गावातल्या महिलांना स्वच्छतेबाबतीत थोडी माहिती देणार आहे आणि मग अजून झाडे लावणार आहे आणि अजून स्वच्छता करणार आहे.
शोषण कसं करायचं हे पण त्यासाठी खड्डे खणणार आहेत. परत पाण्याची योजना आखणार आहे. परत विविध प्रकारच्या आम्ही योजना राबवून इथं स्वच्छता
या शिबिरामध्ये कोणकोणते उपक्रम राबवले जाणार आहेत?
अ, उपक्रम जर तसे जास्त आहेत, पण आपण गाव असं स्वच्छ गाव, सुंदर गाव, तसंच अ, बेटी पढाव बे बेटी बचाव, त्यातून अनेक अनेक असे मोठे मोठे चांगले संदेश सगळ्यांना देणार आहे. गाव कसं विकासाच्या दिशेने जाईल. आजकाल गावची परिस्थिती खूप वेगळी आहे, त्यामुळे गाव कसं पुढं भविष्यात गावाचं नाव निघेल हा आपण जास्त मोठा मोठा प्रयत्न करणार आहे. आणि तसेच आम्ही आत्ता सर्व विद्यार्थी आम्ही इथे आलेलो आहे. आमच्या हातनं जरा चांगलं यशस्वी काम मोठं घडावं आणि आम्हाला भविष्यात त्याचा पण चांगला व फायदा व्हावा, तशी तेवढं सांगतो.
फायदा.